लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णा भाऊ साठे यांची जयंती निमित्त निबंध व वक्तृत्व स्पर्धा आयोजित. पनवेल के आ बांठिया माध्यमिक विद्यालय, नवीन पनवेल येथे उपप्राचार्य तिरमले सर यांचे अध्यक्षतेखाली लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे यांची जयंती निमित्त निबंध व वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. उपप्राचार्य तिरमले सर, ज्येष्ठ पर्यवेक्षक महाजन sir, Gokhale sir, Patil sir, तसेच Mhatre sir, Patil sir, Pawar sir, Gokhale madam, Joshi madam, Pawar madam, Jagtap madam, Kothekar madam इत्यादी स्पर्धा घेण्यासाठी उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा भरपूर प्रतिसाद मिळाला. संपूर्ण स्पर्धा अतिशय आनंद उत्साहात पार पडली. ओम नमः शिवाय. पौरोहित्य, धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र, अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रह शांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा. विजय स्वामी जंगम गुरुजी. फोन नंबर 9270512815, 9423382470.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.